तर इथे तुम्ही पाहू शकता हा माझा देव्हारा आहे. साधारणतः दीड वर्ष झालं देव्हारा घेऊन. इथे देव सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. इथल्या वातावरणामुळे देव खूप जास्त काळे होतात, भांडी पण काळी पडतात, त्यामुळे घासायला जास्त वेळ जातो. ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही. तुम्हाला तसं काही बघायला आवडत असेल की देव स्वच्छ कसे करते, कशाने करते, तर मला कमेंट्समध्ये सांगा. आता यामध्ये जे काही सामान आहे ते सगळं मी बाहेर काढून घेते आणि त्यानंतर देव्हारा स्वच्छ करून घेते. हा जो कपडा आहे ना, तर हा मी देव्हाऱ्यावर ठेवत असते, धूळ जास्त बसू नये म्हणून. तर हा आता साईडला काढून घेते. आणि इथे जी वायर आहे ना, इथे शर्विल जात असतो, तर त्याला ते दिसू नये म्हणून पण हा कपडा मी ठेवलेला आहे. एक ओढणी आहे माझी जुनी, तर ती स्वच्छ धुवून मी याच्यावर कपडा म्हणून ठेवत असते. तर आता इथे मी ना सगळा यातला पसारा जो आहे तो काढून घेते.
कालोनी.
खूप जास्त उष्णता आहे आज, खूप जास्त.
जास्त.
हो ना,
हो. काने जाते.
काय नाही, जाऊ दे बाळा.
काने.
मोरपीस पण काढून घेऊ आणि नंतर पुसून घेऊ.
बीबी.
आता इकडे हा जो बॉक्स आहे ना, तर याच्यात पण मी काही साहित्य ठेवलेलं आहे. या दोन कप्प्यांमध्ये ते बसत नाही, म्हणजे हा तर ट्रे आहे आणि खाली एक कप्पा आहे, पण आपल्याला जे वरचेवर नेहमी लागतं ना, तर तेच मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. एक कपडा खास धूळ पुसण्यासाठी, एक देवांच्या मूर्ती पुसण्यासाठी आणि एक देवांना आंघोळ घातल्यावर पुसण्यासाठी असे. तर मी सुरुवातीला पुसून घेते. आणि मेन म्हणजे या ज्या खिडक्या असतात ना, खिडक्याच म्हणते मी याला, तर याने काय होतं, खूप जास्त धूळ येते. आपण कापूर आरती लावतो, अगरबत्ती लावतो, तर त्यामुळं काय होतं, काजळी येते. आजकाल काय पहिल्यासारख्या अशा अगरबत्त्या काजळी म्हणजे एवढं छान नाही भेटत ना, ओरिजिनल जे आहे ते कमी होत चाललंय, त्यामुळे त्याचा असं कोळशासारखा धूर जास्त होतो. चला, ते पण काही आता काही गोष्टी पंचगव्यांपासून बनवलेल्या असतात, तर मग धूर होणारच. आपण हे पुसून काढू, पुसल्याशिवाय काही छान दिसत नाही. तसं माझं एक दोन दिवसातून हे पुसणं चालूच असतं. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवर मी तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. आणि आता दररोज मी काय करते तर त्यामध्ये देवपूजा पण आलीच, म्हटलं चला आज एक पहिला व्हिडिओ आपण करूयात जो देवपूजेचा असेल. याच्या अगोदर मी तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवलं, अजून काही खूप जास्त व्हिडिओ नाही आहेत आपल्या चॅनलवर, पण मग देवपूजेचं काही दाखवलं नव्हतं. चला, देव्हारा पुसून झालेला आहे. एक मिनटं मी बघते शूटिंग चालू आहे की माझीच बडबड चालली फक्त. नाही, चालू आहे. तर आता मी काय करते, याचा जो कपडा आहे ना तो वरून टाकून देते, म्हणजे मग कसं आहे, शर्विल इथे आला तरी पण काही टेन्शन नाही.
चिंच नाही.
आणि आम्ही झोपतो पण याच खोलीमध्ये आणि बेडरूममध्ये देव्हारा नसावा असं म्हटलं जातं. पण आता कसं आहे, काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात आणि कूलर लावलं की सगळे देव जे आहे ते काळे होतात. दुसरे गो दुसरी गोष्ट म्हणजे आपण इथे झोपतो तर मग मी काय करते, ही जी ओढणी ना ही भरपूर मोठे तर मोठी आहे, तर यामुळे मग मी या ओढणीनेच देव्हारा पूर्ण रात्री झाकून देते. तुम्ही सुद्धा किचनमध्ये किंवा तुमच्या बेडरूममध्ये जर देव्हारा ठेवत असाल ना तर तुम्ही तसंच करायचं. एखादा पडदा शिवा किंवा मग पडदा लावणं शक्य नसेल तर असा एखादा मोठा स्वच्छ कपडा घ्या आणि तो तुम्ही देव्हारा झाकण्यासाठी करू शकता. सकाळी परत देव्हारा उघडून द्यायचा. तर चला आता हे आपण केलं. आता याच्यामध्ये मी अगोदर दुसरा कपडा अंथरला होता, आता हा जो लाल कपडा आहे ना हा अंथरते. हा मी चार पाच दिवसापूर्वीच देवाचे भरपूर कपडे स्वच्छ केले होते तर त्यामध्ये स्वच्छ केला होता. हाच असायचा देव्हाऱ्यात आधी. पण काय होतं, धूळ जर आली ना सध्या म्हणजे पावसाळ्याचे दिवस सुरू व्हायला आले की खूप जास्त वादळ वारं सुटतं बघा, तर त्यामुळे असं होत असतं. तर मी आता काय करते, याची घडी घालून आहे ना असं ठेवते. थोडासा छोटा मोठा करायला लागेल. बरोबर बसला कपडा अंथरून झाला. आता काय करते, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण मोर पीस लावून घेऊयात. हे जे मोर पीस आहे ना, तर आम्ही हे गोकुळाष्टमीला आणले होते. आणि तसंही आपल्या घरामध्ये म्हणा, देवघरामध्ये म्हणा, मोरपीस ठेवणं खूप चांगलं मानलं जातं. तर मग सजावटीचा भाग तर होतो आणि तसंही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी वाचायला मिळतात, बघायला मिळतात. आणि मी पण या गोष्टी आता मानते. म्हणजे सुरुवातीला एवढं मला काही माहिती नव्हतं, पण थोडाफार आता त्यावर अभ्यास व्हायला लागला तर बऱ्याच गोष्टी समजायला लागल्या की प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण आहे, उगीचच आपण असं करत नाही. तर हा माता लक्ष्मी आणि गणेश म्हणजे गणपती बाप्पा आणि लक्ष्मीचा फोटो आहे. इथे मी तो ठेवते. एका दिवाळीला आम्ही तो घेतला होता धनत्रयोदशीचं पूजन करण्यासाठी. तर ही आमची कालिका देवी आहे, धारची कालिका माता. तर हे जे फोटो आहेत तर हे मी फक्त पुसून घेते. कधी कधी ओल्या कापडाने पुसते, कधी कधी कोरड्याच, कारण या ज्या फ्रेम आहेत ना तर त्या पाणी लागून पण काळ्या पडतात. इथे वातावरणाचा खूप प्रॉब्लेम आहे. एकतर शेरविलचं पण माझं बघून सुरू झालेलं आहे. आता काय करणार, लहान मुलं असली की असं होतंच, देव थोडेफार इकडे तिकडे उचलले जातात, खेळले जातात. आणि मी जिथे असते तिथे तो असणार, तू तिथे मी असं त्याचं असतं. आता हे हे जे आहे ना याच्यामध्ये एका चंदन पावडर आहे, याच्यात कुंकू आहे. आम्ही मागे उज्जैनला गेलो होतो ना मागच्या वर्षी, तर तेव्हा तिथून आणलेलं.
तर यातल्या ज्या मूर्ती आहे ना, आता ह्या मी पुसून घेते. इथे बघा, आता याला अर्धा तास पण नाही झाला तर लगेचच डाग यायला लागले. खूप जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणजे तांब्याची भांडी किंवा देवा देव जेव्हा स्वच्छ करायचे असतात ना तेव्हा मला तर काटाच येतो की हे सगळं माझ्याकडून कधी आवरून होणार. हो की नाही शर्विल?
कोणी?
मग बाप्पाचे आहे ना?
मग बाप्पा तो.
हो बाप्पाचं आहे. तू इकडे आणते.
हो.
तर ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे.
हं.
तर ही मी इथे ठेवते, अशी मध्यभागी ठेवते. आणि शिवलिंगाचा आपण आज अभिषेक करणार आहोत, तर मग मी ते असं पुढे स्थापन करेल. आणि जे जे देव आता मध्ये ठेवायचे ना तर ते ठेवते मी मध्ये. एक ड्रेस होता बाळकृष्णाचा याच्यामध्ये, शर्विल बाळा याच्यामध्ये ड्रेस होता ना रे बाळा बाप्पाचा, याच्यात एका बघते आहे याच्यात आहे. तर हा कृष्णाचा ड्रेस आहे, हा पण मी स्वच्छ धुवून ठेवला होता. तर ड्रेस घालते. आपल्याकडे कसं म्हणजे महाराष्ट्रामध्ये शक्यतो हे बाळकृष्ण किंवा मग आपण याला काय म्हणतो याला आपण रंगनाथ म्हणतो, तर यांना काही कपडे वगैरे घालत नाही, तसं काही गरज नाहीये. या ज्या मूर्ती असतात ना याच्यावर पण बघा कपडे कोरलेले असतात, देवी देवतांचे दागिने कोरलेले असतात. पण इथे जेव्हा मी आले ना, साधारणतः आता सहा वर्ष झाली, तर मग एकदा यांच्या मित्राची आई आली होती इथे, तर मग त्यांनी मला सांगितलं की लड्डू गोपाल को ऐसा मत रखो, उसको कपडे पहनाओ. तर मग मी तेव्हापासून मग, आणि तसं इथे बरेच जण आहे ना देवांना म्हणजे असे कपडे घेतात, बाळकृष्णाला तर कपडे असतातच. मग म्हटलं चला काय लागतं कपडे घ्यायला तरी, मग मी तेव्हापासून बाळकृष्णाला पण असे कपडे घालते. आता ही जी ना ही बारीक अशी तुळशीची माळ आहे, ही मी माझ्या माहेरवरून आणली होती, कारण तिकडे कोणी ना कोणी पंढरपूरला दरवर्षी जात असतं. मग म्हटलं चला मला कामात येईल. आणि तशी ती तिथे अशीच म्हणजे पडून होती, तिचा काही कोणी वापर करत नव्हतं. एक मिनिट, मी ना थोडासा लाईट लावते म्हणजे मग तुम्हाला दिसेल, कारण की मी लांब कॅमेरा लावलेला आहे, कदाचित तुम्हाला दिसत असेल आता. आणि शूटिंग करते म्हणून मग थोडंसं उठते हा, नाहीतर मग देवपूजेला कसं मी सगळं साहित्य जवळ घेऊन बसलेली असते. तर मी आशा करते तुम्हाला दिसत असेल. बाळकृष्ण आणि गणपती मी ठेवलेले आहेत. आता ह्या साईडला आपण आहे ना लक्ष्मीची मूर्ती ठेवूयात, देवी लक्ष्मीची. तर ही मूर्तीसुद्धा जेव्हा मी देव्हारा घेतला ना त्याच्यानंतरच घेतली. सुरुवातीला एकदम छोटासा देव्हारा होता माझा, आणि या बाकी मूर्तींपेक्षा ही थोडीशी मोठी आहे आणि दिसली म्हणजे घेतली तेव्हा इतकी ती छान होती मस्त. पण इथल्या वातावरणाने काय झालं, जिथे जिथे आपला जो म्हणजे आता एक मी ब्रश केलेला आहे, आपण जो दात घासतो ना, तर तसाच एक नवीन सेपरेट ब्रश मी देव घासण्यासाठी केला आहे. पण मग तो इथपर्यंत पोहोचत नाही किंवा मग कधी कधी आपल्याकडून काही वेळा देव स्वच्छ करायचे राहून जातात, आपण घाई गडबडीत फक्त स्नान वगैरे घालतो, पूजा करतो. आणि हिवाळ्यात खूप जास्त प्रदूषण असतं, तर त्या काळामध्ये इथे खूप जास्त काळवंडलंय किंवा आम्ही गावी गेलो तर मग पंधरा एक दिवस महिनाभर असं जातो, तर मग त्या गडबडीत हे सगळं असं काळवंडलंय आणि ते काही आता निघायचं नाव घेत नाही. आणि ज्या मूर्ती मी गाव गावाकडून आणलेल्या आहेत ना, तर त्या चांगल्या आहेत. तर मग मला असं वाटतं इथल्या पितळामध्ये पण काही दोष आहे का, म्हणजे आपण म्हणतो ना चांगलं भारी किंवा हलकं भारी पितळ, तर मला तसं वाटायला लागलं. आता काय करावं मला ते समजत नाही. पण मग ही भांडी किंवा हे घासण्यासाठी पण मी भैया पावडरच आणलेली आहे. बाळ खाली ठेव, चल बाप्पा खाली ठेव.
बालुडू.
आता इथे माझं हे शिवलिंग असतं, पण आता ते आज मी समोर ठेवणार आहे, कारण की आपल्याला त्याचं करायचं आहे अभिषेक. तर सगळ्या मूर्ती मी पुसून ठेवते. अजून हा जो दिवा आहे, दिवा आपल्याला आता मूर्ती पुसून घेतल्या का लगेच मी दिवा लावून घेते. कधी कधी काय करते, दिवा मी अगोदरच लावून घेते. खरं तर आपण जेव्हा देवपूजेला बसतो ना तेव्हाच आपल्याला दिवा लावायचा असतो, पण आता आज आहे ना शर्विलच्या गडबडीत थोडंसं राहिलंय, कारण की शूटिंग म्हटल्यावर तो असणारच माझ्या मागे. आणि ही जी पंती आहे ना, तर याच्यामध्ये म्हणजे अगोदर कालचं तेल होतं दिव्यामध्ये, तर मग मी ते काढून घेतलं. म्हटलं काय आता ते कुठं ठेवणार आपण, कुठं टाकून देणार, त्यापेक्षा मग काढून ठेवलं. आता तीच जी वात आहे ती घालते याच्यामध्ये. तुम्ही दिवा एकेरी वातीचा लावतात की दुहेरी वातीचा मला सांगा, कारण की आमच्या गावाकडे तर म्हणजे एकेरीच वातीचा दिवा असायचा देवाऱ्यामध्ये. पण आता कसे माझे हे देवपूजेचे व्हिडिओ असतात ना, त्यामुळे मग मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तू दिवा लावताना चुकली आहे, डुगोरे पाडू नको ते. थांबा मी अगरबत्तीची काडी घेते आणि मग त्याने ते लावते.
हत्ती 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 हत्ती
ओला आहे हो, हत्ती ठेव बाळा, ते ठेव जागेवर ठेव, ऐकतो ना मम्मीच तू,
हत्ती. नाक.
ठेव ठेव.
याच्यामध्ये आपण अजून तेल टाकूया, थोडीशी वात खाली पण करायला लागेल.
हत्ती.
आता मी काय करते, हे सगळे देव याच्यामध्ये ठेवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते, कारण की मी एवढं सगळं शूट करत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. एकच मिनिटात मी हे सगळं लावून घेते. तर सगळ्या मी देवींच्या मूर्ती, देवांच्या मूर्ती लावून घेतलेल्या आहेत. आता काय करते, आता आपलं काम मेन म्हणजे दिवा लावायचं बाकी आहे. औक्षण आपल्याला करायचं असतं तेव्हा आपल्याला दिवा लावायचा असतो. तसं आता आपण देवी देवतांना गंध लावणार आहे, तर मग दिवा लावूनच हे काम झालं पाहिजे. तर आता मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा गंध असणार आहे दिव्याला, त्याच्यानंतर आपण दिव्याला एक फूल वाहू. नाही डुबून ला-, लावायचं नाही, ठेव बाजूला ते, नको नको उद्योग नको करू. आता हे दिव्याला आपण फूल वाहिलं, त्याच्यानंतर दिव्याची वात आपण थोडीशी खाली करूयात, खूप जास्त मोठी होती ना. असा शांत वातीचा दिवा थोडासा आपल्याला चांगला वाटतो बघायला, म्हणजे थोडी ज्याची मंद वात असते ना, खूप जास्त भकाभक नको करायला दिवा. असा आपण दिवा लावून घेतलाय. आता मी हा दिवा इथं ठेवते. आता आपण सगळ्या देवांना गंध लावून घेऊया. पटपट लावते मी. हम्म. सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांना, त्याच्यानंतर म्हणजे ज्यांना आता कुंकू वगैरे चालतं ना त्या देव देवींच्या मूर्तींना मी अगोदर गंध लावून घेते, म्हणजे कुंकू लावून घेते. आणि एका वाटीमध्ये इथे मी चंदनचा पण गंध केलेला आहे, मग आपण तो लावूयात. तसं हळदी कुंकू किंवा अष्टगंध तुम्हाला दोन्ही लावायचं असेल तर दोन्ही लावू शकता, काही हरकत नाही. पण आता इथे मी थोडासा कुंकवाचाच गंध केला आहे. आणि गंध लावताना कसं तो देवी देवतांच्या असा डोळ्यावर नाही आला पाहिजे. कवड्यांना पण लावून घेते. चला, कोणी कोणी म्हणतं कवड्यांना हळदी कुंकू लावू नये, तर कोणी कोणी म्हणतं फक्त चंदन लावावं. तुम्हाला काय वाटतं, काय असेल ते मला कमेंट्स करून तुम्ही सांगा. आता इथे ही बाळकृष्णाची मूर्ती, ज्याला तुम्ही रंगनाथ पण म्हणत असतील, तर मग त्यांना आपण चंदनचा गंध लावूया. आणि इथे आहेत आपले खंडोबा महाराज, तर त्यांचा फोटोच आहे माझ्याकडे, आम्ही तो लॅमिनेशन असा करून घेतलेला आहे. आणि या ज्या बाकी आहेत गाईची मूर्ती आणि डुग्गूने ही हत्तीची मूर्ती घेतली होती, तर त्यांना आपण कुंकू आणि चंदन असं दोन्ही लावू शकतो.
आणि हा जो शंख असतो ना, तर याला पण आपल्याला चंदनच लावायचं असतं, कासवाला पण चंदन लावायचं. इथे आपण घंटीला पण चंदन लावूयात. गणपती बाप्पांना चंदन सुद्धा लावता येतं. झालं आपलं, सगळ्या देवी देवतांना गंध लावून झालेत. बाळाला लावूया, चल बाळ इकडे ये. अगं बाई, घाम येतो बाळाला ग. छान ना. आपल्याला इथं अजून अभिषेक करायचा आहे, पण म्हटलं आपण अगोदर गंध लावून घेऊयात. फुलं ठेवून घेते पटपट पटपट. फुलं आणली होती, पण आता काय होतं, ते आम्हाला फ्रीजमध्येच ठेवायला लागतात, मग सुकून जातात ती. आणि काल पण मी सगळी पूजेची म्हणजे तयारी करायची, पण माझी हिंमतच होईना. एखाद्या दिवशी माझ्याकडून असं होऊन जातं की मी देवपूजा तेव्हा नाही करत. आणि सध्या काय होतं माहिती आहे का, माझी सुरुवात काय असते का, सगळ्या देवी देवतांच्या मूर्ती अगोदर त्या स्वच्छ घासायच्या आणि त्यानंतर देवपूजा करायची. इथे चौवेचाळीस डिग्री ता तापमान आहे, म्हणजे खूप जास्त झालं हे यावर्षी खूप आहे, म्हणजे जातं ते चाळीस बेचाळीसपर्यंत जातं, पण कधी एवढं पण गेल्याचं मी बघितलं नाही. यावर्षी खूप जास्त उष्णता आहे. आणि शर्मिलचे पप्पा मगाशी फुलं आणायला गेले, त्यांनी सॉरी फळं आणि दूध आणि ते आणायला गेले, त्यांनी परत फुलं आणली. सर्वांना फुलं ठेवून झाली. इथे आपल्या कवडीला गंध लावायचं राहिलंय, त्यांना पण लावून गंध लावून झालेत. हे सगळं मी तुम्हाला आता अभिषेक करण्याच्या वेळा जवळून दाखवणार आहे. आता तुम्ही फक्त लांबून बघितलं असेल की शीतल काहीतरी करते आणि आम्हाला सांगते पण आहे, पण मग दाखवते मी तुम्हाला एकच मिनिटात. तर हे जे माझं पितळेचं ताट आहे ना, याच्यामध्ये मी शिवलिंग ठेवलेलं आहे. तर आता मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवलिंगाची पूजा करून घेऊयात. जसं की सगळ्यात पहिल्यांदा लावायचं असतं चंदन. आपण असं पूर्ण पण त्यांना लावू शकतो. म्हणजे हे जे आहे ना, डुगू बाजूला आहे, डुगू बाजूला आहे.
असं पूर्ण चंदनाचं लेपन आपण असं करू शकतो शिवलिंगाला. ते झालं की त्याच्यानंतर थोडासा भस्म वाहूयात. तर आता भस्म म्हणजे इथे अगरबत्त्यांचा पण आपण वापरू शकतो, असा धूप अगरबत्त्यांचा. तर मी इथे अगरबत्तीचा वापरलाय. त्याच्यानंतर आपण वाहूयात बेलपत्र, छोटं बेलपत्र बघते मी सगळ्यात पहिल्यांदा. तर हे असं बेलपत्र, त्याच्यानंतर पांढरं फूल. तर अशी फुलांची अवस्था उन्हाने खूप डेंजर होते सध्या जास्त. असं हे. तर हे फुलांचं डेकोरेशन मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बेलाची पानं तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. पडलं एक खाली, ते छान होतं, छोटंसं पडलंय. मी एक मिनटं घेते, एकदम नाजूक आहे. तर एक एक करून मी आता वाहून घेते बेलाची पानं. तुम्ही याला पण चंदन लावू शकता वाहण्याच्या वेळा असं. आता मी काय करते, मला वरून ती स्टँड पण ठेवायचं आहे ते पाण्याचं, ज्याच्यावरून पाणी पडत असतं, त्यामुळे मी बाकी बेलपत्र इथे ठेवते अशी. आता बघा सध्या वैशाख महिना चालू आहे. वैशाख महिन्यामध्ये आपण अन्नदान, पाणीदान याला करणं म्हणजे खूप महत्त्व असतं. अन्नदान आपण करू शकतो, पाण्याचं दान करू शकतो. तर हे जे तांदूळ आहे ना, तर मी हे शिवलिंगावर वाहते आणि नंतर आपण हे जे अन्नधान्य आहे ते असं आपल्या अंगणात वगैरे टाकू शकतो की जेणेकरून पक्ष्यांना त्याचा उपयोग होईल. तर आता आपल्याला हे स्टँड ठेवायचं आहे याच्यावर. बेलपत्र पडून जात आहे सारखं. ओके, आता ही जी रुद्राक्षाची माळ आहे ना, इकडे ठेवते मी. दरवेळा मी ती शिवलिंगाला गुंडाळून ठेवलेली असते, पण आता इकडे ठेवते. आता आपण ओवाळून घेऊयात. ते एका हातात दिवा आणि एका हातात घंटी असं वाजवणं मला काही जमत नाही. म्हणजे खरं तर एका हाताने दिवा ओवाळताना एका हाताने घंटी वाजवायची असते, पण ते काही मला जमत नाही. मग मी अगोदर ओवाळून घेते, बाकी इथल्या देवी देवतांना पण ओवाळून घेते. आणि देवपूजा केलं का खूप प्रसन्न वाटतं, मस्त वाटतं. शर्विला अगरबत्त्या कुठं टाकल्या रे बाळा? नमस्कार करायचं बाकी आहे देवांना. स्टँड मागे घेतला आणि आता इथे काय करते, पदर घेते थोडासा, ओढणीच आहे तर काय करणार. ओके, तर आपण महिलांनी असाच नमस्कार करायचा असतो आणि पुरुषांनी पूर्ण पाय पसरून केला तरी सुद्धा चालतं. तर याला काही कारण आहे, मी तुम्हाला सांगेल एखाद्या दिवशी व्हिडिओमध्ये. आता देवपूजा एकदम जवळून दाखवते, ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे. एक मिनिट, सुरुवात करते रांगोळीपासून. तर इथे मी एक सिंपल रांगोळी काढली आहे, माझ्याकडे साचे पण आहे, पण आज सिंपल स्वस्तिक काढलं आणि बोटांनी असं करायला गेले तर ते थोडंसं असं लहान मोठं दिसतंय स्वस्तिक, पण काही हरकत नाही, योग्य काढणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर हे आपलं शिवलिंग आणि शिवलिंगाची पूजा बघा किती सुंदर दिसते ना, प्रसन्न वाटतं एकदम. दिवा लावलाय साईडला, पाणी ठेवलंय. माझ्याकडे केळी आहे तर त्याचाही नैवेद्य मी दाखवत असते, म्हणजे जेव्हा फळं असेल तेव्हा फळां फळांचा नैवेद्य दाखवते, कधी खडी साखर ठेवते किंवा मग कधी फक्त पाणी ठेवते. आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कवड्या आहेत, घंटी आहे, कुलदेवीची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पांच्या इथे पाठीमागे जागा आहे ना, तर इथे मी शिवलिंग ठेवत असते जेव्हा अभिषेक वगैरे असं काही मी करत नाही, फक्त पूजा करते साधीशी तेव्हा. आणि इथे आहे बाळकृष्ण, देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, कासव आहे, शंख आहे आणि शंखाला ठेवण्यासाठी ही म्हणजे शंखाचा स्टँड आहे कासवाचा, त्याला आपण काय म्हणतो आठवत नाही मला, कासवाच्या स्टँडला म्हणतात काहीतरी, माझ्या तोंडासमोर नाव आहे पण मला सांगता येईना, सांगेल नंतर, जाऊ द्या. त्याच्यानंतर कालिका देवीचा फोटो आहे, खंडेराव महाराजांचा फोटो आहे आणि इथे आपलं हे देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पा, गाईची छोटीशी मूर्ती आहे, थोडीशी काळवंडली आहे ती, आणि हत्ती आहे. इथे हळदी कुंकवाचा करंडा आहे, रुद्राक्षाची माळ आहे आणि अशी ही आपली पूजा आहे. इकडे अगरबत्ती पण लावली आहे.
तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
Bye bye. चला आता खूप वेळ झाला. आज मी तुम्हाला पहिल्यांदाच माझी देवपूजा पूर्ण शेअर केली जशी होती तशी, आणि व्हिडिओ कोणत्याही प्रकारे म्हणजे मी एडिट केलेला नाही आहे, जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवलं आणि तसंच एडिट करणार आहे. आणि इथे माझं स्टँड लावलं आहे शूटिंगसाठी, तुम्ही बघू शकता. शर्विल इकडे मागे कपाट ओढतोय, सायकल पण आणली होती खेळायला. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.